या ठिकाणी फक्त मोहिते पाटील जे सांगतील तेच हा परिसर करत असतो आणि त्या दृष्टीनं या परिसरात आज उभे असलेले आपले उमेदवार अभिजित आबा पाटील त्यांची खूण आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्या चिन्हावर आपल्याला बटन दाबून भरघोस मताने विजयी करायचे आणि धैर्यशील भैयांना ज्याप्रमाणे आपण भरघोस मताने निवडून दिलं त्याच पद्धतीनं अभिजित पाटलांच्या तुतारीच्या चिन्हावर बटन दाबून आपण भरघोस मताने निवडून द्यावं अशा पद्धतीची विनंती करून मी या ठिकाणी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर जनशक्ती शेतकरी संघटनेचे नेते सन्माननीय अतुलजी खुपसे यांना विनंती आहे की आपलं या ठिकाणी थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे.
माढा विधानसभा प्रचारार्थ इथं जमलेल्या माझ्या सर्व शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी प्रचारार्थ आवर्जून उपस्थित असलेले आपले लाडके खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, तसेच शिवतेज बाबा मोहिते पाटील आणि या भागाचे उद्याचे होणारे आमदार माननीय अभिजित आबा पाटील. वेळ एकदम कमी आहे, मी जास्त बोलणार नाही. आपल्याला बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की ह्या भागातला 14 गावातला विकास आणि विकासासंदर्भात चालू आमदार बबनरावजी शिंदे यांच्या गावापासून 4 किलोमीटरवरचं माझं गाव आहे आणि गेल्या 25-50 वर्षापासून आम्ही बघत आलेलो आहे की तुमचं भाग्य आहे, तुम्ही मोहिते पाटलांच्या तालुक्यातील आहे. आमच्या भागापेक्षा 20-25 वर्षांनी तुम्ही पुढं आहे. इकडले रोड घ्या, रस्ते घ्या, डेव्हलपमेंट घ्या, ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या दादांमुळं, भैयांमुळं, रणजित दादांमुळं पुढं आहेत. परंतु तसा विचार केला तर आमच्या भागातली अजिबात प्रगती झालेली नाही. मग गेल्या 15 वर्षापासून तुम्ही ह्या ठिकाणी ह्यांचा अनुभव घेताय की बाबा कशा पद्धतीनं या ठिकाणी विकासाच्या किंवा राजकारणाच्या गोष्टी घडल्या जातात. मी जास्त बोलणार नाही, परंतु त्रास काय असतो, भ्रष्टाचार काय असतो किंवा त्या भागातल्या अडीअडचणी, आमच्या भागातल्या लोकांना होणारा त्रास त्या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात शब्दात मांडणार आहे. जास्त वेळ नसल्यामुळं थोडक्यात सांगणार आहे का तर बबनदादा काही काळ मोठ्या दादांच्या सानिध्यात राहिल्यामुळं त्यांच्याबद्दल थोडस ते त्या गुणाने असतील, पण जो बबनदादाचा पुत्र आहे, जो रणजित शिंदे आहे, तो राजकारणी समाजकारणी कमी आणि उद्योगधंदेवाला जास्त आहे. का तर आमच्या भागात त्यांनी ते कुठलाच धंदा करायचा ठेवला नाही. ट्रॅक्टरच्या दुकानापासून, टेलरच्या दुकानापासून, किराणा दुकानापासून, मेडिकलच्या दुकानापर्यंत प्रत्येक गोष्ट त्याच्या उद्योग आणि उद्योग आणि पैसे मिळवणे हेच एकमेव त्याच्या डोक्यात असतं. विठ्ठल सलून नावाचं केस कापायचं दुकान सुद्धा त्याचं दिल्लीला आहे. ते मी पुराव्यानिशी पाठीमागं करमाळा तालुक्यात सांगितलं. म्हणजे प्रत्येक वेळेस स्वार्थ आपल्या डोळ्यासमोर ठेवायचा आणि पैसे मिळवायची ही गोष्ट आमदार पुत्राकडून आजपर्यंत आम्ही आमच्या भागातल्या लोकांनी अनुभवली. लहाने डॉक्टरांसारखा दवाखाना माड्याच्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यात ट्रस्ट करायचं राहतं. त्यावेळेस हा रणजित शिंदे तिथं जातो, एक खोली दोन खोली आम्हाला द्या, आणि त्या ठिकाणी एक दोन खोलीवर कब्जा करता करता ती जागा पूर्ण लाटण्याचं काम ह्याच्याकडून केलं जातं. अशी अवस्था ह्याची आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की उद्याच्या येणाऱ्या आपल्याला 20 तारखेच्या मतदाना दिवशी त्या भागातली काळजी करायची कारण नाही, आम्ही थकून गेलेलो आहे. आणि आपल्या 14 गावातून चांगल्यापैकी मतदान पडलं तर नक्कीच तुम्हाला सांगतो अभिजित आबा हे प्रचंड लीडच्या मताने निवडून येणार आहेत. 6 वेळा 6 टर्म त्यांच्या झाल्या, प्रत्येक वेळेस एक एक कारखाना वाढत गेला. पण तुम्हाला सांगतो की आमच्या भागातला शेतकरी गाडीला लॉक करत नाही, जनावरावर लक्ष ठेवत नाही, पैशावर लक्ष ठेवत नाही, सोनं चांदीवर लक्ष ठेवत नाही, पण आमच्या भागातला शेतकरी आधार कार्ड आणि पॅन कार्ड लॉकरमध्ये ठेवण्याचं काम करतो. त्यांना दिसलं आधार कार्ड पॅन कार्ड की काढलं कर्ज, दिसलं आधार कार्ड पॅन कार्ड की काढलं कर्ज. शेकडो शेतकऱ्यांच्या नावावर त्या ठिकाणी कर्ज काढले. त्याच पद्धतीनं संजय शिंदेनी 1500 शेतकऱ्यांच्या नावावर काढलेलं कर्ज आम्ही पुण्याला आंदोलन करून भरायला लावलं, परंतु ती बँकच ठेवली नाही. म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, ह्या भागातली बरीचशी वाहनवाले आहेत की ड्रीप देतो, वाहनाचा करार देतो, ही देतो, ते देतो म्हणून प्रत्येक वेळेस तुम्हाला आधार आणि पॅन मागितलं जातं आणि त्याच्यावर कर्ज काढलं जातं. असा भ्रष्टाचारी भामट्यांकडून तुम्ही सावध राहा आणि येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला अभिजित आबाने प्रचंड मताने विजय करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद अतुलजी कुपसे. यानंतर महाराष्ट्राचे युवा नेतृत्व ज्यांनी माढा मतदारसंघामध्ये गेले 2 वर्ष वाड्या वस्तीवरती जाऊन गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र झटणारं नेतृत्व आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय अभिजित आबा पाटील, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ आदरणीय भैया, खरं तर वेळ कमी आहे त्यामुळे वेळेअभावी जास्त मी काय बोलणार नाही, परंतु आपल्या माढा विधानसभेचा जर आपण नीटपणाने अभ्यास केला तर खरं ही सगळी 14 गावं माळशिरस तालुक्याचा भाग होती, परंतु 2009 साली पुनर्रचना झाली आणि आपली ही 14 गावं पोरकी झाली म्हणायला हरकत नाही. कारण आपला हा सगळा पट्टा आदरणीय विजयदादांना मानणारा सगळा वर्ग, परंतु 9 नंतर जेव्हा मतदारसंघ बदलला गेला त्यानंतर कुठेतरी इथल्या प्रश्नांना वाचा फोडायला लोकांना वाटायला लागलं की आपलं नेतृत्व हरवलं. तरी देखील आदरणीय मोहिते पाटील कुटुंबाने, मोठेदादांनी, रणजितदांनी, भैयांनी सातत्याने आपल्याशी संपर्कात राहून आपल्या अडीअडचणी समजून घेण्याचं काम हे मोहिते पाटील कुटुंबाने 1950 पासून सहकार महर्षींपासून आजवर केलेलं आहे आणि आपण देखील त्याच पटीत कुटुंबावर प्रेम दाखवलेलं आहे. आज आपण ही निवडणूक बघितली तर ही निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्या प्रतिष्ठेची झालेली आहे. आपण सगळ्यांनी एकत्रित राहून एक आपल्याला संधी आदरणीय विजयदादांनी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. आज आपण बघतोय जिल्ह्याची परिस्थिती काय झालेली आहे. आदरणीय विजयदादा जेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री होते, आपल्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडायचं काम आदरणीय मोठेदादांच्या माध्यमातून केलं. मी जास्त काय बोलणार नाही, परंतु आपण सगळ्यांनी मनापासून ती तयारी केली होती की मोहिते पाटील कुटुंबातला कुठला तरी उमेदवार आपल्या विधानसभेत उमेदवार असेल अशी आपल्या सगळ्यांची भावना होती. परंतु गेल्या आठवड्यापासून मी बघतोय सगळ्यांनी अंग झटकून कामाला लागलेले आहेत. आदरणीय विजयदादांनी, बाळदादांनी, भैयांनी आपल्याला आदेश दिलेले आहेत, त्याप्रमाणे आपण सगळेजण कामाला लागलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे देखील मनापासून आभार मानतो. आता अवघे 2-3 दिवस राहिलेले आहेत. सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना, नेत्यांना विनंती पुन्हा एकदा करतो की ही लढाई आपली आहे आणि आपली लढाई समजून आपण सगळेजण मैदानात उतराल अशाच प्रकारची अपेक्षा सगळ्यांकडनं व्यक्त करतो. अधिकचं काय बोलणार नाही, आदरणीय भैयांचं आणि आबांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या 2-2.5 वर्षामध्ये आपण म्हाळुंग आणि श्रीपूर नगरपालिकेसाठी चांगले मोठे प्रोजेक्ट राबवण्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. राज्य नगरोत्थानमधनं रस्त्यांचे आणि अमृतमधनं आपल्या वॉटर सप्लायच्या स्कीमसाठी देखील आदरणीय रणजितदादांनी प्रयत्न केलेला आहे. आज जर आपण बघितलं तर आपला टाउन प्लॅनिंगचा नकाशा हा अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि एकदा तो नकाशा मंजूर झाला की त्यानंतर निश्चितप्रमाणे आपल्या गावातले रस्ते आणि वॉटर सप्लायच्या स्कीमचं काम निश्चितप्रमाणे चालू करण्यासाठी आदरणीय आबांच्या माध्यमातून आपल्याला ते सगळे कामं करून घ्यायचे. आपण बघितलं तर वॉटर सप्लायच्या स्कीमचा DPR जवळपास 140 कोटी रुपयाची स्कीम ही आज आपल्या म्हाळुंगसाठी आपण तयार करून ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर 106 कोटीचे रस्ते हे म्हाळुंगसाठी आपण तयार करून ठेवलेले आहे. परंतु हे सगळं कधी होऊ शकतं? जेव्हा आपण आपल्या हक्काचा आमदार इथून निवडून देऊ तेव्हा निश्चितप्रमाणे ह्या सगळ्या प्रकल्पांना गती देण्याचं काम आपल्याला करता येईल. त्यामुळं अधिकचा वेळ न घेता आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्या हक्काचा आमदार आपल्या मतदारसंघातून निवडून द्यावा अशाच प्रकारची अपेक्षा करतो. येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस याच्या समोरचं बटन दाबून आपण सगळ्यांनी आबांना बहुमताने निवडून द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ज्यांनी आज टेंभुर्णीमध्ये इतिहास घडवला, जवळपास 1 लाखाची सभा या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेबांची संपन्न करणारे या ठिकाणी आपल्या माढा विधानसभेचे उमेदवार सन्माननीय अभिजित आबा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
ग्रामदैवत यल्लामा देवी.